अखेर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका या जवळ आलेल्या आहेत. आता याच लोकसभा निवडणुकीची तयारी सर्वच राजकीय पक्षांकडून केली जात आहे. महाविकास आघाडीकडून या संपूर्ण निवडणुकांसाठी यादी तयार केली जात आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार दिला गेला पाहिजे याची सुद्धा चाचपणी आणि तयारी चालू असल्याचं आपल्याला दिसतं. तर युतीकडून सुद्धा त्याच पद्धतीनं तयारी चालू आहे आणि ज्या ठिकाणी योग्य उमेदवार दिला गेला पाहिजे आणि तो निवडूनच आला पाहिजे अशी सुद्धा तयारी भाजपच्या वतीनं आणि युतीच्या वतीनं चालू केलेली आहे. कारण की भाजपला दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रामध्ये मिशन फोर्टी फाईव्ह म्हणजे अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागा या युतीच्या निवडून आल्या पाहिजे याचीच तयारी भाजपकडून मोठ्या प्रमाणात केली जात आहे. आता आपापल्या पद्धतीनं आपापल्या पद्धतीनं राजकीय नेते जे आहेत ते त्या ठिकाणच्या लोकसभा मतदारसंघावर दावा सांगत आहेत, दावा ठोकत आहेत आणि या मतदारसंघामधून आमचाच उमेदवार कशा पद्धतीनं निवडून येऊ शकतो हे सुद्धा सांगत आहेत. पण मात्र खरंच त्या पद्धतीनं त्या ठिकाणी ती जागा सुटेल का आणि ज्यांनी ज्या सांगा जागा सांगितल्या आहेत त्या जागेमध्ये त्यांचा उमेदवार किती प्रभावी आहे यावरच आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. जर आपण पाहिलं तर सध्या लोकसभेच्या निवडणुका या जवळ आलेल्या असतानाच त्यामध्ये भाजपचे जे आमदार आहेत आणि राज्याचे माजी पाणीपुरवठा मंत्री आहेत बबनराव लोणीकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकलाय आणि त्यांनी सांगितलंय की भाजपचाच उमेदवार परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडून येऊ शकतो. परभणी जिल्ह्यामध्ये भाजपची कशा पद्धतीची ताकद आहे हे बबनराव लोणीकर यांनी बोलून दाखवलेलं आहे. ते नेमकं काय म्हणतायत सुरुवातीला तो व्हिडिओ पाहू.
भाजपचा बालेकिल्ला आहे परतूर मतदारसंघ. जिंतूरमध्ये मेघनाताई बोर्डीकर आमदार आहेत, जिंतूर भाजपचा बालेकिल्ला आहे. गंगाखेडमध्ये आमच्या मित्र पक्षाचे रत्नाकरराव गुट्टे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. तिन्ही मतदारसंघात पक्षाचं संघटन खूप मजबूत आहे. भारतीय जनता पक्षाचं संपूर्ण जिल्ह्यात काम आहे. भारतीय जनता पक्ष नंबर एकचा पक्ष आहे. आमच्या पक्षाचे सर्वाधिक जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेले आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सदस्य जास्त आहेत आणि मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षालाच परभणीची जागा सुटावी आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचे आम्ही सर्व पदाधिकारी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे विनंती केलेली आहे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याकडे विनंती केलेली आहे, महाराष्ट्राच्या कोर कमिटीला विनंती केलेली आहे, केंद्रातल्या नेत्यांना विनंती केलेली आहे की भारतीय जनता पक्षच या ठिकाणी ताकदीनं उभा राहू शकतो, ताकदीनं निवडून येऊ शकतो. दोन लाख मतापेक्षा जास्त मतानं भारतीय जनता पक्ष निवडून येईल. ही जागा भारतीय जनता पक्षाला मेरिटवर सुटावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
ऐकलं, बबनराव लोणीकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकला आणि त्या ठिकाणी भाजपचाच उमेदवार कशा पद्धतीनं निवडून येऊ शकतो आणि भाजपला त्या ठिकाणी संधी दिली तर भाजपचा खासदार परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतो अशी शक्यता बबनराव लोणीकर यांनी बोलून दाखवलेली आहे. जर आपण परभणी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर नक्कीच त्या ठिकाणी भाजपची ताकद किती आहे, ज्या पद्धतीनं बबनराव लोणीकर यांनी सांगितलंय त्या पद्धतीनं जर विचार केला तर गंगाखेड, जिंतूर आणि परतूर या तीन मतदारसंघामध्ये विधानसभेच्या भाजपचे आमदार आहेत आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायता आणि कृषी उत्पन्न बाजार समित्या या भाजपच्या ताब्यात आहेत. म्हणून जिल्ह्यामध्ये भाजपचं वर्चस्व आहे आणि त्यामुळं भाजपचा उमेदवार हा लोकसभेला परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडून येऊ शकतो अशी शक्यता बबनराव लोणीकर यांनी बोलून दाखवलेली आहे. जर आपण परभणी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर दोन हजार एकोणावीसला या मतदारसंघामधून शिवसेनेचे खासदार बंडू जाधव म्हणजे संजय जाधव हे मोठ्या मतधिक्यानं निवडून आलेले होते आणि त्यांची सरळ सरळ टक्कर ही राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांच्यासोबत झालेली होती. पण मात्र दोन हजार एकोणावीसला लोकसभेच्या निवडणुका या shivsena आणि भाजप या युतीच्या माध्यमातून झाल्या होत्या आणि तेव्हा मोदी लाट होती म्हणून त्या ठिकाणी संजय जाधव हे निवडून आले होते असं सुद्धा बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे. पण मात्र दोन हजार एकोणावीसची आणि दोन हजार चोवीसची परिस्थिती ही वेगळी आहे आणि दोन हजार चोवीसला यामध्ये आपल्याला बदल दिसू शकतो अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक वेगळा गट झालेला आहे, तर एकनाथ शिंदे यांना shivsena नाव, पक्ष आणि चिन्ह या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. त्यामुळं आणि ज्या ठिकाणाहून परभणी लोकसभा मतदारसंघात निवडून आलेले जे खासदार आहेत संजय जाधव हे अजूनही udhav thakre यांच्यासोबतच ठामपणे खंबीरपणे उभे आहेत. म्हणून udhav thakre यांच्याकडून संजय जाधव यांची उमेदवारी त्या ठिकाणी फिक्स असेल. पण मात्र त्या ठिकाणी aajit pawar गटाचे किंवा राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर यांना पुन्हा एकदा संधी दिली तर ते मागच्या वेळेला दोन नंबरला होते, या वेळेला ते एक नंबरला येतील असं सुद्धा त्यांच्याकडून सांगितलं जातंय किंवा तशी चर्चा जिल्ह्याच्या ठिकाणी चालू आहे तशी चर्चा लोकांमध्ये आहे. पण मात्र त्या ठिकाणी भाजपकडून जर उमेदवार दिला तर भाजपचा उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो असं बबनराव लोणीकर यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. पण मात्र shivsena असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, मराठवाडा असेल, या मराठवाड्यामध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे आणि शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून मराठवाडामध्ये औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि परभणी हे दोन मतदारसंघ हे शिवसेनेसाठी पहिल्यापासूनच राखीव आहेत. आणि मग आता शिवसेनेचा धनुष्यबाण आणि पक्ष हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे, म्हणून एकनाथ शिंदे सुद्धा परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचाच उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल हे सुद्धा सांगू शकतात. पण मात्र जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर ज्या पद्धतीनं बबनराव लोणीकर यांनी भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो असं सांगितलं तर मग भाजपकडून नेमका उमेदवार कोण असू शकतो हे सुद्धा आपल्याला तपासून पाहावं लागेल. जर आपण त्या पद्धतीनं तपासून पाहिलं तर सगळ्यात पहिले नाव येतं ते म्हणजे मेघनाताई बोर्डीकर यांचं, कारण की मेघनाताई बोर्डीकर या जिंतूर सेलू मतदारसंघामधून आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी लोकसभेसाठी सुद्धा तयारी केलेली आहे. जिल्ह्यामध्ये त्यांचं एक वेगळं स्थान आहे, एक ओळख आहे आणि वर्चस्वसुद्धा आहे, म्हणून त्यांनी जर लोकसभेची जागा लढवली तर त्या त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात अशी सुद्धा शक्यता काही लोकांकडून व्यक्त केली गेलेली आहे. पण मात्र बबनराव लोणीकर यांनी मेघनाताई बोर्डीकर यांचं सुद्धा नाव घेतलंयच, पण त्याचबरोबर बबनराव लोणीकर यांचे जे सुपुत्र आहेत बबन राहुल लोणीकर हे भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि त्यांनी सुद्धा दोन हजार एकोणावीस पासूनच परभणी लोकसभेची जागा लढवण्याची तयारी केलेली होती. जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीची संपूर्ण तयारी राहुल लोणीकर यांच्याकडून केली गेलेली होती, पण मात्र तेव्हा उमेदवारी नाही मिळाली म्हणून दोन हजार चोवीसला उमेदवारी मिळेल का या संधीची वाट राहुल लोणीकर पाहत असावेत असं देखील आपल्याला या ठिकाणी वाटू शकतं. पण राहुल लोणीकर हे परभणी लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये किती प्रभावी ठरतील हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण दोन हजार एकोणावीसचा विचार केला तर दोन हजार एकोणावीसमध्ये संजय जाधव यांना जी लीड मिळाली होती ती परतूर मंठा घनसावंगी हा जो मतदारसंघ आहे इकडच्या मतदारसंघामधून जास्त लीड मिळाली होती म्हणून जे उमेदवार होते प्रतिस्पर्धी राजेश विटेकर यांचा पराभव झालेला होता. आणि हीच गोष्ट स्वतः aajit pawar यांनी सुद्धा मान्य केलेली होती की या या मतदारसंघामधून जरा कमी मतं मिळाले म्हणून राजेश विटेकर यांचा पराभव झाला आणि याच मतदारसंघाचं नेतृत्व हे बबनराव लोणीकर करतात. मग उमेदवाराला जर इकडून जास्त लीड मिळत असेल आणि इकडचाच उमेदवार जर जिल्ह्याच्या ठिकाणी जात असेल, लोकसभेची लढवत असेल तर मग मात्र त्याला जास्त मतदान पडू शकतं. म्हणून कुठंतरी बबनराव लोणीकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये दावा केलाय का असं चित्र आपल्या या ठिकाणी दिसतं. पण मात्र दोन हजार चोवीसची परिस्थिती ही दोन हजार एकोणावीसपेक्षा मोठ्या प्रमाणात वेगळी असणार आहे, कारण की राज्यामध्ये मराठा समाजाचं आंदोलनसुद्धा चालू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं मराठा समाज हा पूर्णपणे ठाम असलेला सुद्धा आपल्याला दिसतो आणि मराठा समाजाकडून सुद्धा प्रत्येक गावामधून दोन फॉर्म भरले जातील, हजार उमेदवार उभे केले जातील असं सुद्धा सांगितलं जातंय. मग या सगळ्या गोष्टींचा परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीवर किती प्रमाणात दिसून येईल, कोण खासदार होईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.